हॅलो गाईस, तर जस्ट मी कॉलेजवरून आले. मला आज अ, सकाळपासून काही क्लिप नाही घेता आल्या व्लॉगच्या, कारण मला आज कॉलेजला जायला खूप म्हणजे खूप जास्त उशीर झाला होता. सरांनी अकरा वाजताच बोलवलेलं होतं, तर मला खूप टाइम झाला होता. त्यामुळे मग टाइम झाल्यामुळे मला काही ब्लॉग नाही घेता आला, म्हणून मी फास्ट फास्ट कॉलेजला गेले. आणि कॉलेजला गेलोच तर लगेच आमची प्रॅक्टिस वगैरे चालू झाली. आणि आता आम्हाला पुरुषोत्तमसाठी पुण्याला जायचंय, तर काही दिवसच बाकी आहे. तर त्यासाठी सर खूप सिरियस प्रॅक्टिस घेत आहे आता सध्या. तर मग दिवसभर प्रॅक्टिसच चालू होती. तुम्हाला काही मला अपडेट देता नाही आले दिवसभराचे. आणि अपडेट पण काही नेहमीप्रमाणे आमची तीच प्रॅक्टिस चालू असते नाटकाची, ते झालं. अं, त्यानंतर आमचं सरांनी जाण्याचं बजेट वगैरे काढलं. त्यानंतर अं, जे आमचं सेटअप आहे सगळ्या गोष्टी, तर ते कोणत्या गाडीमध्ये मॅनेज वगैरे होईल सरांनी आज ते पण बघितलं. आणि त्यानंतर आमची परत सरांनी खूप प्रॅक्टिस पण घेतली. सरांनी आम्हाला मोटिवेट पण केलं आज खूप जास्त. तर मग हे सगळं होऊन मी आलेली आहे घरी, म्हणजे मावशीच्याच घरी आलेले आहे. घरी आले तर मी काय बघते माहिती का, मऊ डायरेक्ट साक्षात अभ्यास करतीये. <laughs> डायरेक्ट तिने मावशीचा एवढा मार खाल्लाय ना, एवढा जास्त मार खाल्ला तर ती अभ्यासाला बसली आणि ती अभ्यास कस करते ते पहा. पुस्तक तिला पाहत आणि ती पुस्तकाला पाहत ते पहा. मऊ, काय अभ्यास करते तू?
हा.
काय अभ्यास करते तू?
वाचन करते.
काय वाचन करतीये?
हा ये.
काय वाचतीये त्याच्यात?
हा.
काय वाचतीये?
प्लेस प्लेस क्लीन ये वालो.
हम्म, तिला वाचता पण येत नाही. आता मावशी तिला परत मारणार मला असं वाटतं. वाच. तर आता मग वाचन वगैरे करतीये. मी आता जस्ट कॉलेजवरून आले. आता मी पण फ्रेश वगैरे होते, मग पुढची तुम्हाला अपडेट देते. तर गाईज बघा मी दुकानातून काय आणलं, बोरकुटच्या काड्या. बचपन की यादें, बचपन की यादें ताजा हो गई, ये देखो. आणि त्या काड्या मी मऊला, काड्या म्हणते, <laughs> अं, ते अं, जे बोरकुट आहे ते मी मऊला देणार नाहीये, कारण मऊला खोकला लागला होता म्हणून. ती माझ्याकडे रागाने बघतीये. चुप ग. तर आता मी खाते बोरकुट. मागून डॉन आहे, डॉन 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 डॉने. हे बघा मऊ कशी काम करते बिचारी, छोट लेकरू.
माऊ, काय करती तू? काय काय काम करतीये? काय तो तोंड वाकडं काऊन झालं? तो तोंड वाकडं काऊन झालं ग? अय अय माऊ, माऊ, तो तोंड वाकडं काऊन झालं?
काय?
हा, हे पण मऊनी किती छान भांडे लावले. माऊ, तो तोंड वाकडं काऊन झालं सांगते पटकन.
काय?
हा, अय सांगते का लवकर? तुला शिल्लक झाली तुला आणि मी पटकन सांग, तोंड वाकडं कोण झालं? हा.
अंकल म्हणून ठेवलं.
काय गे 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 करती काय माहिती. कार्तिकनी बघा कसा डीजे बनवलेला आहे. डीजे कार्तिक, डीजे पाहू दे.
आवाज कर, आवाज कर. थांबा थांबा, हॅलो गाईस, थांबा.
हे बघा कार्तिकचा डीजे. हाय कार्तिकचा डीजे, अनुचा डान्स.
नाही रे, आता तर सुरू झालाय आपला विषय खोल आहे.
लढ कुठे?
त्यानंतर हा गरिबो का akshay khanna बघा कसा डान्स करतोय. ये ये ये.
خليك شبير عطني رقصة فريسة، زيد عليها شوي عندي بيزة، اختار اللي عارفه صيده، سوي لي واحد ترى هيبة، هيا سوي رقصة بياع، جيب لي واحد كرك يلا بياع، طق سيارة بوليس يلا يلا، سوي رقصة ثانية، رقصة البطريق ولا
हा इकडे पाय. दाखव ना. एवढंच एक फक्त.
नाही आहे.
काय असं नुसतं असं असं करतात कधी बाया, नुसतं असं असं. आवाज पा, आवाज आवाज म्हणता याला कसा आहे आवाज?
ऐ, ते काढ ना डोक्यावरून.
काय
तुला तो रोटता सडा.
Kartik, अय.
काय हॅलो, याला जाते का डीजेचा आवाज कसा आहे मग आवाज?
याच्याला मग खाली बसून बघ व्हायचं.
याला थोडीच आवाज. स्टेपर मारे माझ्यासोबत आला, त्याला हारून टाकतो. पडला आपला डीजे. खाली लावायला आपला डीजे.
त्या पाणी स्टेप करणार.
हा, तर तुम्ही आम्ही नाही तुम्ही आमच्या घरातल्या डान्सरचा व्हिडिओ पाहिला असेल, आमचा गरीब akshay khanna, म्हणजेच आमचा अनुई, तो माझ्या मामाचा छोटा मुलगा. तर त्यांनी बघा कसा डान्स केलाय, कसा केलाय त्याचा डा त्यांनी डान्स, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला नाही का खूप झोप येते म्हणून मला बोलता पण येत नाहीये, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा अनुचा डान्स कसा वाटला आणि अं, माझा आजचा ब्लॉग कसा वाटला. ब्लॉगमध्ये काही स्पेशल नव्हतं, फक्त या अनुचा डान्स होता, तर तो कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सर्वांना गुड नाईट, बाय बाय.